राजारामबापू पाटील सहकारी दूध संघ मुंबई यांच्या वतीने महिलांचा करण्यात आला सन्मान. दूध व्यवसाय म्हणजे ऊन, वारा, पाऊस, सुखदुःख मनसुद्ध सर्व बाजूला करून दुधाच्या व्यवसायात वर्षाच्या 365 दिवस राबावे लागते आणि हे काम फक्त एखादी वाघीणच करू शकते. म्हणून अशा वाघिणीचा सन्मान राजारामबापू पाटील सहकारी दूध संघ मुंबई शाखेच्या वतीने घेण्यात आला. राजेंद्र नगराळे हे मागील कित्येक वर्षापासून हा उपक्रम राबवित आहे. यामुळे दूध व्यवसायामध्ये काम करणाऱ्या महिलांनी राजारामबापू पाटील दूध संघाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. आम्ही केलेल्या कामाची कोणीतरी दखल घेत आहे याचा त्यांना आनंद झाला. या उपक्रमात मुंबई शाखेचे राजेंद्र नगराळे, राहुल अलगुडे, दिलीप कांबळे सहभागी होते.
खरं तर आज जागतिक महिला दिनाच्या सर्वात प्रथम राजारामबापू पाटील सहकारी दूध संघ मुंबई शाखेच्या वतीने सर्व माझ्या माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच शुभेच्छा देताना खरं तर दुधाच्या व्यवसायामध्ये एखादी महिला असणं ही म्हणजे वाघाची काळीज लागतं त्याला, कारण दूध हा व्यवसाय असा आहे, दिवस रात्र नसते, सण असतो कोणताही किंवा सुखदुःख असो, हे सर्व बाजूला ठेवून वर्षाचे 365 दिवस दुधाच्या व्यवसायामध्ये त्यांना राबावं लागतं. आणि त्याचंच हे करून त्यांचा सन्मान म्हणून राजारामबापू पाटील दूध संघाच्या वतीने आज अशा या धाडसी महिलांना जे दुधाच्या व्यवसायामध्ये आता ही आमचे वितरक आहेत समसुद्दीन यांची ही कन्या आहे. हे 30-35 वर्षापासून दूध व्यवसाय करतात आणि त्यांची कन्या आता तिथे त्यांचा व्यवसाय सांभाळते. खरोखर तिला मी शुभेच्छा देईन. आणि आम्ही राजारामबापू पाटील दूध संघाच्या वतीने आज जागतिक महिला दिन आहे, खरं तर हा त्यांच्या सन्मानाचा दिवस आहे. जसं मदर तेरेसा, इंदिरा गांधी, प्रतिभा पाटील किंवा ज्या ज्या कल्पना चावला, विविध क्षेत्रात महिलांनी आपलं कर्तृत्व गाजवलं आहे आणि हे कर्तृत्व लक्षात घेऊन तसेच महिलाही कुठे कमी नसतात, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून हे करतात. त्यांचा एक सन्मान म्हणून राजारामबापू पाटील दूध संघ हे नुसतं एक व्यावसायिक दूध संघ नसून सामाजिक आणि वैचारिक क्षेत्रात देखील राजारामबापू पाटील दूध संघ हे कार्य करतं. आदरणीय जयंतराव पाटील साहेबांचे जे काही सामाजिक दृष्टिकोन आहे तो डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे सर्व करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या सर्व माता भगिनींचा आम्ही सन्मान करत आहोत राजारामबापू पाटील दूध संघाच्या वतीने. सर्वांना एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
ये कृष्णा दूध 35 साल से डैडी चला रहे हैं, अभी साथ में मैं भी हूँ. ये नागराले सर है, हर टाइम कुछ फंक्शन रहेगा तो आते हैं और हमें हेल्प करते भी हैं वो. सबकी तरक्की हो जाए आगे और महिला लोग की.
पहिल्यापासून नेहमी येऊन माझा सन्मान करतात, चांगले दोन शब्द बोलतात. त्यांचा आमचं पहिल्यापासून व्यवहार असं सगळं व्यवस्थित आहे. एक गुणी मुलगा म्हणून मी त्यांचा आदर करते.
आज आम्ही जे आमचे एक मित्र आहेत दुधाच्या व्यवसायात एवढ्या एवढ्या वर्षापासून, सेल्वा कुमार, त्यांचा ही त्यांच्या पत्नी आहेत, त्या देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून असतात. त्यांचा आम्ही आज राजारामबापू पाटील दूध संघाच्या वतीने सन्मान करीत आहोत. कुमार या.
ज्यांनी स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहिलं त्या आऊसाहेब जिजाऊ, ज्यांनी शिक्षणाची कवाडे खुली केली त्या माता सावित्री, ज्या सक्षमपणे बाबासाहेबांच्या पाठी उभ्या राहिल्या त्या माता रमाई, रणांगणामध्ये ज्यांनी शमशेर हाती घेऊन शत्रूंच्या कर्दनकाळ झाल्या त्या माता येसुबाई, तारा राणी आणि झाशीची राणी. खरंच प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचं योगदान म्हणावं तेवढं कमीच आहे. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या देशाची किरणे चारी दिशामध्ये जात आहेत. अशा या महिला आज राजारामबापू पाटील सहकारी दूध संघाच्या वतीने आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही दूध व्यवसायामध्ये ज्या सक्रिय आहेत अशा प्रत्येक महिला माता भगिनींचा आम्ही आमच्या दूध संघाकडून एक छोटीशी भेटवस्तू देऊन एक सन्मान करत आहोत.
बरोबर. ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला त्यांचा सन्मान पहिला. म्हणजे खरं तर आपण या भूतलावर आलोय ते आपल्या आईमुळे आलोय, आईच्या उदरातून आलोय आणि अशा ह्या आईचा आज आम्ही सन्मान करत आहोत. ही दूध व्यवसायामध्ये मागील कित्येक वर्षापासून पहिल्यांदा आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून आता मुलाच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करत आहे. अशा मातेचा सन्मान राजारामबापू पाटील दूध संघाच्या वतीने आम्ही हे कुर्ला नेहरू नगर परिसरातील सर्व माझे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, श्रेष्ठ नागरिक आहेत त्यांच्या वतीने करत आहोत. धन्यवाद.